जिल्हा जात पडताळणी कार्यालयामध्ये मराठा समाजाच्या आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी ज्या जात पडताळणीसाठी अर्ज केलेले आहेत, त्या लाभार्थ्यांना मोठी अडचणीचा सामना करावा लागत आहे. आपण आज पाहिलोत की ज्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये ज्या फाईल्स दाखल आहेत, आज जवळपास 6-7 महिने उलटले असताना त्यांच्या फाईल्सवर कुठल्याही प्रकारची कारवाई जिल्हा जात पडताळणी कार्यालयाने केलेली नाही आणि सातत्यानं अर्जदार चकरा मारत आहे, हेलपाटे मारतायत कार्यालयाला. तर या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात दलालांना दलालासोबत साटलोटं करून ज्या फाईल्स दलालामार्फत येतात त्या फाईल तातडीनं निकाली काढल्या जातात. मोठ्या प्रमाणात लाचेची मागणी होते आणि जो प्रामाणिक अर्जदार आहे त्याला कुठल्याही प्रकारची गॅरंटी तिथं उपलब्ध होत नाही किंवा आश्वासन देखील मिळत नाही. म्हणून ते नाईलाजानं एजंटकडं ते ढकलले जातात आणि एजंटकडून गेल्यास मग त्यांचं काम तातडीने होत आहे. या विरोधात All India youth फेडरेशननं यापूर्वी देखील आंदोलन केलेलं आहे, निदर्शने केलेली आहेत, पण कुठल्याही प्रकारची दाद न फिर्याद अशा प्रकारे कार्यालय चालू आहे. या अनागोंदी व गैरकारभाराविरोधात दिनांक 26/06/2025 रोजी All India youth फेडरेशनकडून उग्र आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनामध्ये सर्व मागासवर्गीय विद्यार्थी असतात, मराठा समाजाचे विद्यार्थी असतात, यांनी सहभाग नोंदवा असे आवाहन All India youth फेडरेशनकडून आम्ही करत आहोत. इन्कलाब जिंदाबाद.